नमस्कार मित्रांनो, कधी विचार केला आहे का की एखाद्या हॉस्पिटलच्या शवागारमध्ये रात्री एकट्या ड्युटीवर बसलेला डॉक्टर काय अनुभवत असेल? मृतदेह खरंच निश्चित पडलेला असतात का, की त्यांच्यात अजून काहीतरी हलतं? आज आपण अशीच एक भयानक कथा ऐकणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवट तुम्हाला हादरवून टाकेल. डॉक्टर समीरची नुकतीच शिवनेरी हॉस्पिटलमध्ये शवागारमध्ये नाईट ड्युटीसाठी नियुक्ती झाली होती. पहिलीच रात्र. वेळ होती रात्री 11:45. बाहेर जोरदार पाऊस आणि विजांचा कडकडाट सुरू होता. तुफान वादळी वारा सुटला होता. त्या आवाजाने त्या शवागाराच्या दारे खिडक्या आपोआपच वाजत होत्या, जणू कुणीतरी बाहेर आले आहे. समीरने दोन वेळा दरवाजा उघडलाही, पण बाहेर काळोखाचे साम्राज्य होते. कोणीच नव्हते. पण हलकासा हसण्याचा आवाज आणि वाऱ्याचा झोत यामुळे त्याच्या अंगावर सरसरून काटा आला. शवागारचे लोखंडी दार बंद करून तो रजिस्टर तपासत बसला. अचानक त्याच्या मागून टकटक असा आवाज आला. तो मागे वळून पाहतो, पण तिथे कोणीच नाही. त्याने मनाशी म्हटलं, कदाचित पाणी गळतंय. पुन्हा तो रजिस्टरकडे लक्ष देतो, पण आता टकटक ऐवजी हसण्याचा हलका आवाज ऐकू येऊ लागला, थंडगार कानात शिरणारा. तो आवाज येतोय तिकडे गेला तर एक लोखंडी ड्रॉवर क्रमांक 13 कोरलेला होता. ड्रॉवर थोडासा उघडाच होता. समीरने हळूच हात पुढे करून तो बंद करण्याचा प्रयत्न केला, पण आतून कोणीतरी त्याचा हात घट्ट पकडला. थंडगार बर्फासारखा स्पर्श. समीर किंचाळण्याआधीच विजेचा जोरदार कडकडाट झाला आणि लाईट गेली. अंधारात फक्त एकच गोष्ट दिसली. ड्रॉवरच्या आतून कुणाचा तरी पांढरट चेहरा त्याच्याकडे बघत होता, हसत होता. ते हसणे भेसूर होते, पण चेहरा ओळखीचा वाटला. इथे तर मी कोणालाही ओळखत नाही. क्षणभर थबकलेल्या समीरच्या मनात विचार चमकला. प्रिया? हो, प्रियाचा चेहरा होता. ती शिवनेरी हॉस्पिटलमधली एक साधी नर्स होती. तिच्यात समीरसाठी एकतर्फी प्रेम होतं. त्याने मात्र कधीही विचारही केला नव्हता तिच्याबद्दल. नजरेतून तिचं प्रेम त्याला कळलं होतं आणि नजरेतूनच त्याने नकारलंही होतं. पण ती इथे कशी? सगळीकडे काळोख पसरला होता. शवागारमधील लाईट आता उघडझाप करायला लागले होते. फक्त बाहेरच्याच विजेच्या चकाकीत कधीमधी तो पांढरट चेहरा चमकत होता. समीरचा हात अजूनही त्या थंड बर्फासारख्या पकडीत अडकला होता. तो सुटण्यासाठी झगडला, पण पकड अधिक घट्ट होत चालली. त्याच्या तोंडाला कोरड पडली, शब्द फुटेनात. आजपर्यंत मी या डेड बॉडीवर रात्रभर अभ्यास केला आणि आज हे काय? त्याच्या डोक्यात विचारांचे काहूर माजलं होतं. त्याला आजीचे शब्द आठवले. ती नेहमी म्हणायची, प्रेते फाडून अभ्यास करतोस, तुला भूते झपाटतील. तो नेहमी तिची थट्टा करायचा. पण आज आजी खरी होती आणि आता त्याला आजीच हवी होती. डॉक्टर, एक ओशाळवाणा कुजबुजणारा आवाज त्याच्या कानाशी आला. तू इथे आलास खूप उशिरा.
पुढच्या क्षणी लाईट आली. ड्रॉवर बंद होता आणि समीर थरथरत मागे सरकला. त्याने धैर्य गोळा करून ड्रॉवर क्रमांक 13 उघडला. आत एक तरुण मुलीचा मृतदेह पांढऱ्या कापडात गुंडाळलं होतं. चेहरा पूर्ण शांत. समीर गोंधळला. मी जे पाहिलं ते खरं होतं का? तो वाचण्यासाठी रजिस्टर पलटू लागला. ड्रॉवर 13, मृत्यू कारण अपघात, नाव प्रिया. नोट, मृतदेहाची ओळख पटलेली नाही, पण डाव्या हातावर स अक्षर कोरलेलं. ते वाचताना समीरच्या हाताला थंडगार झिणझिणी जाणवल्या. त्याने स्वतःच्या डाव्या हाताकडे पाहिलं आणि तिथे तसं स अक्षर लालसर ताज्या जखमेप्रमाणे उमटलं होतं. त्या क्षणी मागून दरवाजा बंद होण्याचा धडाम आवाज आला आणि कुणीतरी त्याच्या कानाशी कुजबुजलं, आता तुझा नंबर आहे, ड्रॉवर क्रमांक 3मध्ये. समीरचं हृदय जोराजोराने धडकू लागलं. तो दाराकडे धावला, पण ते घट्ट बंद होत होतं. जणू बाहेरून कुणीतरी कडी लावली होती. अचानक खोलीतलं तापमान खाली गेलं. श्वास घेताना जणू धूर निघत होता. मग ड्रॉवर क्रमांक 13 हळूहळू कर्कश आवाज करत उघडू लागला. आतलं पांढरं कापड हलू लागलं. समीर मागे सरकला, पण त्याचे पाय जमिनीला चिकटल्यासारखे हलत नव्हते. कापड खाली सरकलं आणि त्यातला चेहरा दिसू लागला. तो स्वतःचा चेहरा होता. डोळे मिटलेले, ओठांवर हलकी स्मितरेषा आणि छातीवर लोखंडी टॅग. ड्रॉवर क्रमांक 13, डॉक्टर समीर, मृत्यूवेळ 3:15. तो अविश्वासाने पाहत राहिला. अचानक त्याला मागून कोणीतरी थंडगार बोटाने स्पर्श केला. तो मागे वळला आणि प्रिया तिथे उभी होती. डोळ्यात पाणी, पण चेहऱ्यावर भयानक शांतता. मी जशी अडकले तसंच तू अडकलास, ती कुजबुजली. हे शवागर कधीच रिकामं होत नाही. विजेचा कडकडाट झाला आणि लाईट गेली. शेवटच्या चकाकीत दिसलं, आता ड्रॉवर क्रमांक 13 आणि 3 दोन्ही बंद झाले होते. आतून हलके टकटक आवाज येत होते, कदाचित पुढचा बळी घेण्यासाठी. पाऊस कोसळतच होता, विजा कडाडत होत्या. समीरच्या सुद्धा घरी लाईट गेले होते. अचानक खुंटीवरचा कंदील खाली कोसळून विझला. त्या काळोखात आजीचे रडके वाक्य समीरच्या आईच्या कानावर पडले, सुनबाई, विपरीत घडलंय गं. आणि फक्त आक्रोश.